जांब आढावा येथील सरपंच सुधाकर आढाव यांना राज्यस्तरीय आदर्श पुरस्काराने सन्मानित. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील जांब आढाव ग्रामपंचायतचे सरपंच सुधाकर तुळशीरामजी आढाव यांनी गावातील जनहिताची कामे कमी दिवसात चांगली केली व गावात स्वच्छता ठेवून गावातील आवश्यक कामाला प्राधान्य दिल्याने लोकांचे समाधान करत कधी राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराच्या यादीमध्ये आले कळलेच नाही. कर्म करताना फळ मिळवण्याची आशा केली नाही, पण चांगल्या कार्यामुळे ते मिळतेच. सरपंच सुधाकर आढाव यांच्या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय स्वराज्य सरपंच सेवा संघटनेच्या माध्यमातून दिनांक 1 जुलै रोजी नाशिक येथे सरपंच सुधाकर तुळशीरामजी आढाव यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंचाचा पुरस्कार हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या हस्ते देण्यात आला. यांचे समवेत पुरस्कार स्वीकारताना त्यांचे मोठे बंधू भागवत तुळशीरामजी आढाव, तंटामुक्ती अध्यक्ष संजय भिसडे, रामदास आढाव, प्रताप आढाव उपस्थित होते. या उल्लेखनीय पुरस्कार मिळाल्याने समस्त गावकरी मंडळी आनंदी असून सरपंच सुधाकर आढाव यांच्या सन्मानाच्या माध्यमातून जांब आढाव गावचे नाव उज्ज्वल झाले, ही बाब गावकऱ्यांसाठी आनंदाची आहे. सरपंचाचे सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे. आपण पाहतात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.